राज्यातील पावसासंदर्भात आताची मोठी बातमी. तर शेतकरी मित्रांनो, उद्या सव्वीस मे दोन हजार पंचवीस सोमवार उद्याच्या दरम्यान महाराष्ट्रातील काही भागांमध्ये पावसाचा जोर आणखी वाढणार आहे. तर राज्यातील असेही काही भाग असतील ज्या भागांमध्ये मात्र उद्या फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. तर मित्रांनो, जाणून घेऊयात संपूर्ण महाराष्ट्राचा अंदाज. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, उद्या म्हणजे सव्वीस मे रोजी आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण मराठवाड्यामध्ये पावसाचा जोर आणखी वाढलेला पाहायला मिळेल. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात मोठा पाऊस वादळी वाऱ्यासह होऊ शकतो. आणि त्यासोबतच मध्य महाराष्ट्रात देखील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यादेवीनगरच्या भागात देखील उद्या दुपारनंतर आणि रात्री मोठा पाऊस हवामान खात्याने वर्तवला आहे. तसेच कोकणात मात्र अत्यंत ढगफुटी सदृश मोठा पाऊस उद्या आपल्याला झालेला पाहायला मिळेल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि कोकणपट्ट्यातील इतरही भागांमध्ये उद्याच्या दरम्यान मोठा पाऊस होणार आहे. उत्तर महाराष्ट्रात देखील उद्या दुपारनंतर आणि रात्री पावसाचा जोर काही भागांमध्ये वाढणार आहे. यामध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड तसेच खानदेशच्या इतरही परिसरामध्ये उद्याच्या दरम्यान मोठा पाऊस होऊ शकतो. एकंदरीतच उद्यापासून पुढील अठ्ठेचाळीस तास हे राज्यातील बहुतांश भागांसाठी पावसाचे असणार आहेत. तसेच मित्रांनो, विदर्भात पाहिले असता विदर्भातील काही भागांमध्ये उद्या पावसाचा जोर मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. यामध्ये बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम, चंद्रपूर, कापसी, गडचिरोली या भागात मोठा पाऊस उद्या झालेला पाहायला मिळेल. तर आपण या ठिकाणी पाहू शकता अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया या परिसरामध्ये आणि वर्धा, यवतमाळच्या भागात फक्त ढगाळ वातावरण उद्या आपल्याला पाहायला मिळेल. मोठ्या पावसाची शक्यता विदर्भातील इतर परिसरामध्ये असणार नाही. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. तसेच याबाबतीत आपला काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.